नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात zee सज्ज मराठी 9 न्यूज. आज आपण केज तालुक्यातील लोका गावामध्ये आलेलो आहोत आणि येथील सरपंच गोरखजी भांगे यांनी शेतमजुरांना तसेच शेतकरी 30 कुटुंबाला किराणा वाटप केलेले आहे. त्या अनुषंगाने आपण आज त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. हा उपक्रम गेल्या 10 वर्षापासून चालू आहे आणि 30 लोकांना यांच्याकडनं किराणा वाटप होतं. सरपंच साहेब, मला एक सांगा, आपण या 30 कुटुंबांना किराणा किट वाटप करताय, नेमका आपला उद्देश काय हा?
आपला उद्देश एकच आहे, गोरगरिबांची दिवाळी झाली, सर्वसामान्यांची दिवाळी झाली, म्हणजे आपली दिवाळी झाली. साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा, या मानीप्रमाणे संत भगवान बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन, रामगिरी बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन, गावकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन, भगवान महाराज वरपगावकर, लाड गुरुजी होळ, केशव महाराज सारुकवाडीकर, हरिहर महाराज करंजेचे, यांच्या सगळ्याच्या पुण्याईनं, पुन्हा गावचे दैवत जनता, पुन्हा मेवण्याची कृपा, या सगळ्याच्या ह्यानं मी आज गावकऱ्यांना ही जी आपल्या तुटपुंजी मदत मदत म्हणून जी करतो ते आपल्याला समाधान लागतं म्हणून करतो. ह्याच्यात काही माझा उद्देश नाही. जोपर्यंत राजकारण म्हणून करत नाही, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत जी करायची ती मदत करतच राहणार.
खरं तर पाहायला गेलं तर हा सामाजिक अनोखा एक उपक्रम तुम्ही गेल्या सातत्याने 10 वर्षापासून करताय. मला एक सांगा, आज यावर्षी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, अनेक शेतकऱ्यांचं पीक उद्ध्वस्त झालं, अनेकांचे प्रपंच वाहून गेले. आज अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपण एखाद्याला खऱ्या अर्थाने मदत करतो त्यावेळेस ही मदत खरी सार्थक ठरली जाते. नेमके यामध्ये असे किती कुटुंब होते बरं त्यांचं शेतीमधील खरं नुकसान झालं होतं?
आज शेतकऱ्याचं 100% नुकसान झालेलं आहे, पण मी काही लय मोठा नाही, या सर्वसाधारण माणूस आहे. पण माझ्यातून जी माझ्या 2 रुपये कमाईतून जी माझ्याच्यानं जी सहकार्य करणं होते, माझ्या प्रपंचाला जी सहकार्य लागतं, लोकांना अन्नदान केलं, ते अन्नदान वस्त्रदान, संक्रांतीला साडी चोळी करतो, आता हे करतो. 12ही महिने लोकांना दवाखाना असेल, कुठलीही अडचण असेल, ते स्वखर्चाने मी लोकांच्या सेवेत हजर आहे. आज लोक सुधारली, गोरगरीब जनता सुधारली, माझी गावचा विकास झाला, हे ध्येय ठेवून आज मी लोकांची सेवा केलेली. आणि ही अन्नदान वस्त्रदान ही माझ्या वैयक्तिक कुटुंबाला एक त्याचा समाधान लागतं म्हणून मी करतो. हे एवढीच माझी जनतेला काहीतरी आपलं देणं लागते. ही परमेश्वराची कृपा, परमेश्वरानं बुद्धी दिली म्हणून केलंय. आणि ह्याच्यात जनतेनं
खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर डोका गावचे सरपंच हे सामाजिक कार्यामध्ये जास्त अग्रेसर असतात आणि राजकीय क्षेत्रामध्ये कमी. आपण त्यांच्याकडनं माहिती घेतलेली आहे. सरपंच, या किराणा किटमध्ये आपण कुठल्या कुठल्या वस्तू शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना देत आहे?
साखर, गरा, मैदा, तेल, डाळ, पोहे, चुरमुरे, डाळव, साबण, साडी असे मी साहित्य दिलेलं आहे. मसाला पाकिट.
आपण पाहिलं आहे की ते किराणा किटमध्ये दिवाळीला लागणारं संपूर्ण साहित्य किराणा किटमध्ये देत असतात. तसंच महिलांसाठी साडी चोळी देखील या दिवाळीच्या आणि संक्रांतीच्या सणानिमित्त ते दरवर्षी सातत्याने करत आहेत. आपण पाहत आहात zee सज्ज मराठी 9 न्यूज डोका.